नमस्कार, सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये पितृदोष म्हणजे काय, त्याची लक्षणे आणि कारणे काय आहेत हे पाहणार आहोत. त्याचबरोबर पितृदोष मुक्तीसाठी कोणकोणते उपाय केले जातात हे सुद्धा आपण यामध्ये पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पाहूया पितृदोष म्हणजे काय, त्याची लक्षणे आणि कारणे काय, त्याचे उपाय काय आणि पितृदोष मुक्तीसाठी उपाय जाणून घ्या. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा पितृपक्ष काळ अत्यंत उपयुक्त मानला जातो. शास्त्रानुसार पितरांच्या आशीर्वादाने कुटुंब आणि घरांची भरभराट होते. पण जर पितृदोष असेल तर त्याचा परिणाम सात पिढ्यांना भोगावा लागतो असे म्हणतात. घरातील पितृदोष कसा ओळखावा आणि त्याचे उपाय पाहूया. त्या अगोदर आपण पितृदोष म्हणजे नेमके काय आहे हे जाणून घेऊ. पितृदोष म्हणजे काय? एखाद्याचा अकाली मृत्यू झाल्यास, एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर विधीनुसार त्याचे अंतिम संस्कार झाले नाहीत किंवा त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबातील सदस्यांना पितृदोषाचा फटका अनेक पिढ्या सहन करावा लागतो. यासोबतच पितृदोषाच्या अशुभ प्रभावापासून सुरक्षित राहण्यासाठी आयुष्यभर उपाय करावे लागतात. मग हा पितृदोष कसा ओळखावा? कुटुंबात पितृदोष असेल तर अचानक अपघात, नोकरी किंवा व्यवसायात प्रगती न होणे, कौटुंबिक कलह, कुटुंबात अशांतता, मुलांशी संबंधित समस्या, लग्नामधले अडथळे, सतत आजारी इत्यादीनुसार पितृदोष ओळखण्यास मदत होते. मग ह्या पितृदोषाची लक्षणे काय आहेत ते पाहूयात. नोकरी व्यवसायात कष्ट करूनही नुकसान होत राहते. व्यवसायातील प्रगती होत नाही. या पितृदोषामुळे माणसाला त्याच्या आयुष्यात संततीचे सुख प्राप्त होत नाही असे आढळून आले तरी अनेक वेळा मूल अपंग, मतिमंद असते. काही वेळा मूल जन्माला आल्यानंतर लगेचच मरण पावते. कुटुंबात अनेकदा मतभेद किंवा भांडणे होतात. कुटुंबामध्ये शांतता राहत नाही. कुटुंबातील काही व्यक्ती नेहमीच आजारी पडतात. उपचार करूनही ते बरे होत नाही. कुटुंबातील विवाहयोग्य व्यक्तींचा विवाह होण्यास सारखे अडथळे येत असतात.
त्यांचे लग्नही होत नाही किंवा लग्नानंतर घटस्फोट किंवा वेगळे होणे. पितृदोषाच्या बाबतीत एखाद्याचा स्वतःच्या लोकांकडून विश्वासघात होतो. पितृदोषामुळे माणूस पुन्हा पुन्हा अपघाताचा बळी ठरतो. त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या शुभ कार्यात अडथळे येत राहतात. कुटुंबातील सदस्य अनेकदा अडथळ्याच्या प्रभावाखाली राहतात. घरामध्ये सारखा ताणतणाव आणि त्रासच असतो. मग पितृदोष कशामुळे होतो? पितरांचे योग्य पद्धतीने किंवा चालीरीतीने अंत्यविधी तसेच श्राद्ध न केल्यामुळे हा होतो. पूर्वजांना विसरणे किंवा त्यांचा अपमान करणे, धर्माच्या विरुद्ध वागणे, पिंपळ, कडुलिंब आणि वडाची झाडे तोडणे, साप मारणे किंवा कोणाकडून तरी ते करून घेणे, या कारणांमुळे पितृदोष होतो. आता पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काय उपाय केले जातात ते पाहूया. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांच्या मृत्यूच्या तिथीला किंवा श्राद्ध पक्षात सर्व पितृ अमावस्येला तर्पण करावे आणि ब्राह्मणाला भोजन अर्पण करावे. जमेल तेवढे दान करावे. पितृदोष शांत करण्यासाठी पितृपक्षात दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावावा. यावर पितर प्रसन्न होतात. वर्षातील प्रत्येक एकादशी, चतुर्दशी आणि अमावस्येला त्रिपिंडी श्राद्ध करावे. पितरांचे श्राद्ध केल्यानंतर काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ, गाय, सोने, वस्त्र, चांदी यांचे दान केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी पिंपळाचे झाड लावा आणि त्याची काळजी घ्या. श्रीमद भागवद्गीतेच्या सातव्या अध्यायाचे रोज पठण केल्यानेही पितृदोष दूर होतो. या वरील माहितीचा संदर्भ हा आपल्या पुराणामध्ये आढळतो. धन्यवाद.